शिक्षण व्यवस्थेत आमुलाग्र बदल घडवण्यासाठी, सर्वांना उत्तम दर्जाचं शिक्षण देण्यासाठी शासन प्रयत्नशील आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. विद्या प्रसारक संस्था आणि प्रकल्प सेवा मंडळाच्या डी.एल.बी.डिग्री कॉलेजचं उद्घाटन मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते आज झालं, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी शिक्षणमंत्री दीपक केसरकर, माजी महापौर नरेश म्हस्के, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, प्रांताधिकारी उर्मिला पाटील, विद्याप्रसारक संस्थेचे अध्यक्ष देवराम भोईर आदी उपस्थित होते. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की स्पर्धेच्या युगात प्रत्येकाला चांगलं शिक्षण मिळणं ही काळाची गरज आहे. शासन त्यादृष्टीनं प्रयत्नशील आहे. ठाण्यात अनेक विकास प्रकल्प सुरू होणार आहेत. येत्या काळात ठाण्याचा सर्वांगीण विकास होणार आहे. विकासाबरोबरच पर्यावरण रक्षणही होईल, याकडं कटाक्षानं लक्ष दिलं जात आहे. विद्याप्रसारक संस्थेचे अध्यक्ष देवराम भोईर यांनी शिक्षण क्षेत्रातील 1972मध्ये पाहिलेले KG to PG हे स्वप्न पूर्णत्वास नेण्याचा प्रयत्न निश्चित यशस्वी होईल. या शिक्षण संकुलामध्ये स्मार्ट क्लासरूम, कम्प्युटर लॅब, ठाण्यातील सर्वात मोठे ग्रंथालय, कॉलेज प्लेसमेंट व करिअर गायडन्स सेंटर, त्याचबरोबर विधी महाविद्यालय, मास मीडिया व कम्युनिकेशन महाविद्यालय असे विविध महाविद्यालयं सुरू होत आहेत. गरजूंना शिक्षण देण्याचं काम या संस्थेतून होत आहे. असेच चांगले काम करीत राहावे, शासन आपल्या पाठीशी उभे आहे, अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अमित काकडे यांनी केलं. विद्याप्रसारक संस्थेचे अध्यक्ष भोईर यांनी आभार मानले.